हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. आज आपण अतिशय महत्वाचा असा टॉपिक पाहतोय, तो आहे से, speak, talk आणि टेल ही चार इंग्लिश मधली क्रियापदं. चारही क्रियापदाचा साधारण अर्थ आहे की सांगणं, बोलणं, म्हणणं अशा अर्थी. मग से कधी, speak कधी, टेल कधी किंवा talk कधी, हा प्रश्न जो पडतो तो आपण क्लिअर करण्यासाठी हा आजचा माझा व्हिडिओ. व्हिडिओ निश्चित शेवटपर्यंत पहा, कारण महत्वाच्या टिप्स ॲज युजल मी शेवटपर्यंत सांगत राहते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं खूप महत्वाचं आहे. बोर्डवरचं जर क्लिअर दिसत नसेल तर ऑफकोर्स बोलताना साईडला खाली माझ्या व्हिडिओमध्ये कॅप्शन्स चालू आहेत इंग्लिश आणि मराठी, सो तेही तुम्हाला स्पष्टपणे कळणार आहे. So now let us begin. पुढची चार क्रियापदं आज आपण पाहणार आहोत, से, speak, talk आणि टेल, आणि त्यातला डिफरन्स म्हणजे फरक काय आहे तो आपण स्पष्ट करून बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा सेचा अर्थ बोलणे किंवा म्हणणं, स्पीकचा अर्थ सुद्धा बोलणं, टॉकचा अर्थ सुद्धा बोलणं आणि टेलचा अर्थ सांगणे, पण बोलण्यातलीच एक प्रक्रिया. वाक्य पाहूया, त्यानुसार फरक काय आहे तो जोडीला मी सांगतेच आहे. पहिलं वाक्य, Did he actually say that to you? Did he actually say that to you? Question mark, प्रश्न आहे. Did he actually, actually म्हणजे खरोखर, say that ते बोलला का, म्हणाला का, टू you तुझ्याशी, तुझ्याशी तो खरोखर असं बोलला का, तुझ्या तुला तो खरंच असं म्हणाला का, असा या वाक्याचा अर्थ. तुला तो खरंच असं म्हणाला का? प्रश्न, प्रश्नात वापरला आपण से. जेव्हा आपण डायरेक्टली कोणीतरी आपल्याशी बोलतंय तेव्हा तो से आपण म्हणतो, डायरेक्ट स्पीच मध्ये पण आणि इनडायरेक्ट स्पीच मध्ये पण. तसा तो पाहूया खाली दुसरं वाक्य, Tejas said comma double inverted comma I don't like it full stop आणि double inverted comma. Tejas said हा कॉमा दिलाय म्हणजे स्वल्पविराम दिलाय, डबल इन्व्हर्टेड कॉमा मध्ये ते लिहिलेलं आहे म्हणजेच दुहेरी अवतरण चिन्हात ते लिहिलेलं आहे आणि काय लिहिलंय, I don't like it हे म्हणालाय, तेजस म्हणाला मला हे आवडत नाही. डायरेक्ट स्पीच म्हणजेच काय, तेजस डायरेक्टली बोललाय आपल्याशी, कोणतरी समोर आहे त्यांना तो डायरेक्टली सांगतोय तेव्हा आपण से वापरतो. आता इथे सेचा हा भूतकाळी रूप आपण घेतलंय सेड, पण मुख्य क्रियापद से वापरलं. जेव्हा आपण डायरेक्टली दुसऱ्या माणसाशी बोलतो तेव्हा से असं आपण म्हणतो, पण कोणीतरी काहीतरी बोलतंय असं जेव्हा आपल्याला म्हणायचं असेल तेव्हा साधारणपणे आपण से वापरतो. इथे कसं झालं, तेजस म्हणाला मला हे आवडत नाही असं तो दुसऱ्या कोणाला तरी सांगतोय, त्यावेळेला आपण से म्हटलं, म्हणाला म्हणून.
हे झालं डायरेक्ट स्पीच मधलं वाक्य. आता इनडायरेक्ट स्पीच मध्ये सुद्धा आपण say हा शब्द किंवा हे क्रियापद सर्रास वापरतो. पाहूया कसं. Meeta said that she was angry. Meeta said that she was angry. परत सेड वापरला म्हणजेच सेचं भूतकाळी रूप वापरलं. मीता सेड, मीता म्हणाली, दॅटचा अर्थ इथल्या की, मीता म्हणाली की शी वॉज अँग्री, ती रागावलेली होती. शी वॉज अँग्री, ती रागावलेली होती. मीता म्हणाली की ती रागावलेली होती. आता इथे जेव्हा आपण दॅट वापरला या सेड नंतर तेव्हा ते होतं इनडायरेक्ट स्पीच. म्हणजेच काय, डायरेक्ट आणि इनडायरेक्ट स्पीच मध्ये आपण say हे क्रियापद वापरतो. कोणीतरी कोणाला तरी म्हणालं असं बोलायचं असताना आपण युजली say वापरतो. हे झालं तीन वाक्य say या क्रियापदाची. सेचा भूतकाळ सेड. डायरेक्ट इनडायरेक्ट दोन्ही स्पीच मध्ये हे वापरलं जातं. तिसरं पाहू, चौथं पाहूया वाक्य. The teacher was speaking slowly. The teacher was speaking slowly. The teacher शिक्षक किंवा शिक्षिका, वॉज स्पीकिंग बोलत होते किंवा बोलत होत्या, स्लोली म्हणजे सावकाश. शिक्षक सावकाश बोलत होते, शिक्षिका सावकाश बोलत होत्या. आता जेव्हा आपण म्हणतो की त्या हळूहळू सावकाश बोलत होत्या तेव्हा आपण युजली speak असं म्हणतो. दुसऱ्या कोणाला म्हणजे असं कन्व्हर्सेशन नसतं नसतं संवाद जनरली नसतो. संवाद असताना वेगळी क्रियापद. जेव्हा साधारणपणे संवाद नसतो, आता टीचर जेव्हा बोलतात तेव्हा त्या एकट्याच मुलांना काहीतरी शिकवत असतात, त्या एकट्याच बोलत असतात. बरेचदा जेव्हा वन वे कम्युनिकेशन असतं, एकटाच कोणतरी बोलताय आणि दुसरे ऐकतायत, तेव्हा साधारणपणे speak हे क्रियापद बोलण्यासाठी वापरलं जातं. पाहूया दुसरं उदाहरण उदाहरण ज्यामुळे आणखीन क्लिअर होईल. We encouraged her to speak on the stage. We encouraged, we म्हणजे आम्ही, एनकरेज म्हणजे प्रोत्साहन दिलं, हर म्हणजे तिला, आम्ही तिला प्रोत्साहन दिलं, टू speak ऑन स्टेज, स्टेजवर जाऊन बोलण्यासाठी आम्ही तिला प्रोत्साहन दिलं. आता जेव्हा कोणी स्टेजवर जाऊन बोलतं तेव्हा तो माणूस एकटा बोलतो आणि बाकीची सगळी ऐकत असतात. साधारणपणे अशा सिच्युएशन मध्ये आपण speak हा शब्द वापरतो. आणि त्याचप्रमाणे साधारण फॉर्मल, ऑफिशियल अशा भाषेत अशा भाषेत जेव्हा बोलायचं असतं फॉर्मली किंवा ऑफिशियली, त्यावेळेला आपण speak वापरतो. ते बारीकसे थोडे थोडेच फरक आहेत या चारही ह्याच्यात, पण ते थोडे थोडे फरक सुद्धा इम्पॉर्टंट असतात. पण तरीही जरा इकडे तिकडे शब्द आपण जरी बदलले तरीही अर्थ मात्र सेम राहतो. टेलचं मात्र वेगळं आहे, ते मी जोडीला सांगतेच आहे, खाली येईल टेल त्यावेळेला मी ते एक्सप्लेन करते. आत्ता तरी say आणि speak यातला फरक थोडा जो काही आहे तो क्लिअर झाला असेल. पुढचा आहे talk हे क्रियापद आणि त्याची वाक्य.
I talked to my head about the increment. I talked to my head about the increment. टॉकला ED लागलं म्हणजे आपण भूतकाळी रूप इथे वापरलंय. I talk, मी बोलले किंवा मी बोललो. टू my head म्हणजे ऑफिसमधला जो बॉस असतो, हेड असतो, मुख्य जो अधिकारी असतो आपल्यावरच्या, त्याच्याशी मी बोलले किंवा तिच्याशी मी बोलले. अबाउट the increment, increment म्हणजे वाढ, साधारणपणे पगारातली वाढ, त्याला आपण इन्क्रीमेंट म्हणतो. त्यामुळे ना इन्क्रीमेंट बद्दल किंवा पगारातल्या वाढीबद्दल मी माझ्या हेडशी बोललो किंवा बोलले. आता हे आपण कसं झालं की त्यांना आपण सांगितलं काहीतरी, त्यांना बोलतोय आपण, आपले पॉइंट, आपले मुद्दे त्यांना सांगतोय आणि त्यामुळे दुसऱ्या माणसाशी युजली बोलताना आपण talk हे वापरतो. मी आणि तो दुसरा माणूस यांच्यामधला जेव्हा संवाद असतो तेव्हा आपण साधारणपणे talk हे क्रियापद इंग्लिशमधलं वापरायचंय. दुसरं वाक्य पाहूया. The doctor talked with the family about the patient's condition. The doctor talk, परत ईडी वालं म्हणजे भूतकाळी रूप घेतलं talk या क्रियापदाचं. डॉक्टर बोलले किंवा बोलला किंवा बोलली, सिंगल डॉक्टर आहे. विथ the family, family बरोबर, कुटुंबाबरोबर. अबाउट म्हणजे बद्दल, the patient, patient म्हणजे रुग्ण, अपॉस्ट्रॉफी एस म्हणजे चाचीचे, म्हणून रुग्णाच्या कंडिशन म्हणजे स्थितीबद्दल, रुग्णाच्या स्थितीबद्दल डॉक्टर फॅमिलीशी बोलले. एक डॉक्टर असले तरी आपण आदरार्थी बोलले म्हणतो. आता जेव्हा डॉक्टर फॅमिलीशी बोलतायत म्हणजे संवाद साधतायत, साधारणपणे जेव्हा संवाद साधला जातो तेव्हा talk हे क्रियापद वापरलं जातं. फरक नक्की कळत असेल. say म्हणजे कोणीतरी बोललं, आपण नुसतं दुसरं कोणतरी सांगताय की तो असं असं म्हणाला, ती असं असं म्हणाली, त्यावेळेला say. Speak formal, formal किंवा ऑफिशियल, औपचारिक अशा वेळेला साधारणपणे speak हा शब्द वापरला जातो. संवाद असताना साधारण नाही वापरत आपण. एक माणूस बोलतोय आणि बाकीची ऐकतायत अशा सिच्युएशन मध्ये साधारणपणे आपण speak वापरायचंय. आणि talk कधी वापरायचंय तर एक माणूस दुसऱ्या माणसाशी बोलतोय, संवाद आहे, जेव्हा संवाद आहे तेव्हा साधारणपणे talk हे क्रियापद वापरायचंय. आणि चौथं क्रियापद आता tell म्हणजे सांगणे, त्याची वाक्य पाहूया. I told my grandson a story. आता टेलचा भूतकाळ टोल्ड, भूतकाळी वाक्य म्हणून टोल्ड घेतलंय. I told my grandson a story. Grandson म्हणजे माझा नातू, स्टोरी गोष्ट. मी माझ्या नातवाला गोष्ट सांगितली. टेलचा अर्थ सांगणे आणि त्यामुळे गोष्ट सांगितली तेव्हा ऑफकोर्स आपण टेल म्हणणार. दुसरं वाक्य, Don't tell lies. Do not tell lies. Order आहे, इम्परेटिव्ह वाक्य आहे आणि don't tell lies, lies म्हणजे खोटं, खोटं सांगू नकोस.
सांगणं असं जेव्हा आपण मराठीत म्हणतो त्यावेळेला आपण इंग्लिशमध्ये टेल हे क्रियापद घ्यायचंय. आणि पाहूया तिसरं वाक्य, I told you not to do that. I told you not to do that. I told you, मी तुला सांगितलं, परत भूतकाळी रूप घेतलं आपण इथे सुद्धा. I told you, मी तुला सांगितलं, not to do that, असं करू नकोस. मी तुला सांगितलं असं करू नकोस. मी तुम्हाला सांगितलं असं करू नका. परत सांगणं असं जेव्हा आपण मराठीत बोललो त्यावेळेला आपण कुठचं क्रियापद इंग्लिश मधलं घेतलं? टेल. तर असा बारीकसा डिफरन्स तरीही खूप महत्वाचा. चार शब्दांमधला, चार क्रियापदांमधला ज्याचा सर्वसाधारण अर्थ बोलणे असाच आहे, तरीही कुठचं कधी वापरायचं यात थोडासा डिफरन्स नक्कीच आहे. तो काय फरक आहे निश्चित समजलं असेल या वाक्यांच्या उदाहरणावरून. जोडीला टिप्स तुम्हाला निश्चित कळल्याच असतील. जरी मी फास्ट आता बोलले तरी तिथे कॅप्शन्स आहेत, त्यावरून ते निश्चित तुम्हाला क्लिअर झालंच असेल. Keep watching my videos, subscribe my channel आणि आवडले तर नक्की लाईक करा, शेअर सुद्धा करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओज पोहोचवा. म्हणजे इंग्लिश समजणं आणि समजून घेऊन बोलणं हे जास्त उपयोगी ठरतं आणि तेच मी ह्या माझ्या व्हिडिओजमधून नेहमी करण्याचा प्रयत्न करते. Thanks a lot for watching this video today. Bye bye.